हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे देश का किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर बनवत आहे आणि व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे आपण टोमॅटो प्लॉटवरती व्हिडिओ बनवतोय आणि मी अगोदरच्याच व्हिडिओमध्ये म्हणजे मे महिन्यातच सांगितलेलं होतं की टोमॅटो, शिमला, आपली साधी मिरची या पिकांना किंवा झेंडूला भरपूर दर राहणार आहेत. कारण याचं कारण होतं अतिवृष्टी, होणारा मोठा पाऊस. तर मागील दहा ते पंधरा दिवसात तुम्ही पाहिला आहे की सलग कंटिन्यू न ऊन पडता पडलेला पाऊस आणि कितीतर दिवसानंतर हे सूर्यदर्शन झालेलं आहे. तर अशा घाण क्रिटिकल कंडिशनमध्ये देखील आपल्या प्लॉटचं कसं नियोजन केलेलं आहे आणि आपल्या प्लॉटची वाढ आणि <clears throat> जे जाणतो असतो, जाणतो म्हणून तो रोग, गेरवा, करप्या वगैरे कशा प्रकारे येऊन दिला नाही त्यासाठी काय केलं आहे मी ते सांगतो तुम्हाला. तर सलग जर पाऊस पडत असेल, फवारण्या वगैरे होत नसतील, ड्रोनचं सुद्धा काम होत नाही त्यावेळेस, म्हणजे ड्रोनसुद्धा काम करू शकत नाही त्यावेळेस आपण काय करायचं, डस्टिंग पंप घेऊन डस्टिंग करणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर मी या प्लॉटला तीन वेळा डस्टिंग केलेले आहे पडत्या पावसात किंवा रिमझिम पावसात. आमच्या इकडं सोलापूर जिल्ह्यात पण भरपूर प्रमाणात पाऊस पडला आहे. पाऊस असा पडला, एवढा जास्त पाऊस नाही पडलेला आमच्या इथं, परंतु कंटिन्यू नॉनस्टॉप रिमझिम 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 आठ आठ दहा दहा तास कंटिन्यू पाऊस चाललेला आहे. आणि त्यामध्ये देखील आपला प्लॉट कशा प्रकारे हेल्दी ठेवला गेलेला आहे हे पाहू शकता तुम्ही. आणि यासाठी कोणत्याही कंपनीचं मार्गदर्शन किंवा कोणाची कन्सल्टन्सी नाही, हे सगळं आपलं स्वतः जीवावर केलेलं आहे. तर खालून बुडापासून तुम्हाला मी आता प्लॉट दाखवतो माझा की कशा प्रकारे याचं एक सुद्धा पान ढवळून दिलेलं नाही. अशा प्रकारे आपल्या प्लॉटला सेटिंग झालेली आहे आणि प्लॉटचा आज दुसरा तोडा आहे आपल्या. आणि कलर देखील आपल्या मालाला खूप छान प्रकारे आलेला आहे. आता कंटिन्यू सरसकट काय आपला माल पिकलेला नाही, जिथं पिकलेला आहे तिथला दाखवतो. तिरंगा वगैरे कसल्याच प्रकारचा नाही आणि बंचच्या बंच पिकते ते वन टाईम. तर <clears throat> मी डस्टिंगसाठी काय काय घेतलं हे सांगतो तुम्हाला. वेदांत कंपनी म्हणजे कंपनीचा कोणत्या उल्लेख करायचा नाही, त्यांचं सिलिकॉन मला आवडलं, कारण जे बाकीच्या कंपनीचं नऊ दहा किलो टाकावं लागतं ते फक्त दोन किलोमध्येच काम करतं आहे. दोन किलोमध्ये आपल्याला बाकीच्या कंपनीचं जर वापरायचं म्हटलं तर त्यामध्ये टेल्कम पावडर टाकावं लागते, परंतु या कंपनीचं दोन किलोचंच रेशो आपल्याला नऊ दहा किलो एवढं ते पावडर हे करून टाकते. त्यामध्ये मी रोको, वेदांत कंपनीचं सिलिकॉन दोन किलो आणि सुडो याची फवारणी घेतली, त्यामुळं तुम्ही हा रिझल्ट पाहू शकताय. अशा प्रकारे आपल्याला रिझल्ट आलेला आहे. आणि तुम्हीही आलटून पालटून जर सतत पाऊस पडत असेल तर तुम्ही सल्फर घेऊ शकताय, त्यामध्ये कॉपर घेऊ शकताय किंवा रोको घेऊ शकताय, एम पंचेचाळीस घेऊ शकताय, मॅटॅलॅक्झिल घेऊ शकताय. अशा प्रकारे आपल्या प्लॉटला डस्टिंग करून अति पावसात वाचवा. आणि आपल्या प्लॉटला व्हिजिट जरी करायचं असेल तर आमच्या गावाचं नाव सांगतो, पिंपळकुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी त्रिमूर्ती हायटेक नर्सरी ओनर आहे. आपली नर्सरी देखील आहे. आणि रोपं जरी पाहिजे असतील तुम्हाला तरीही मला नंबर तुम्हाला यामध्ये मेन्शन करतो, त्यावरती मला कॉल करा. आणि प्लॉट कसा वाटला आणि माहिती कशी वाटली याबद्दल मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जय जवान जय किसान. आणि हा प्लॉट आपला साडेचार एकरावरती आहे आणि सर्व सर्व प्लॉट एकदम हेल्दी असा आहे. असं कुठेतरी दाखवण्याचा मी कधीच प्रयत्न करत नाही. आपण कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊन प्लॉट माझा पाहू शकता. अशा प्रकारे सेटिंग आणि बंचच्या बंच लास्टच्या शेंड्यापर्यंत आपल्या प्लॉटला सेटिंग होत आहे.